कोरेगाव तालुक्यातील जयपूर येथील शिवनेरी शुगर्स कारखान्याचा दुसरा गळीत हंगाम गदारोळाने गाजला असला तरी सुमारे शंभर दिवसांच्या हंगामात कारखान्याने तब्बल चार लाख पाच हजार टनाचे गाळप पूर्ण केले आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एकरकमी प्रतिटन तीन हजार दोनशे रुपये दर दिला आहे. या हंगामात कारखान्यावर ऊस उत्पादक शेतकरी व ग्रामस्थांनी सुमारे पाच आंदोलने करून वातावरण तापवले होते. कोरेगाव तालुक्यातील पिचलेल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना जयपूर येथे उभारलेल्या शिवनेरी शुगर साखर कारखान्यामुळे काहीसा दिलासा मिळाला आहे. या कारखान्यामुळे यापूर्वी एप्रिल ते मे महिन्यापर्यंत ऊसाची चिपाडे झाल्यानंतर गाळपास जाणारा ऊस आता रसात गाळपास जात आहे. शिवनेरी शुगर्सचा गतवर्षी ट्रायल हंगाम झाल्यानंतर या वर्षीचा दुसरा हंगाम ऊसाच्या कमी उपलब्धतेमुळे फक्त शंभर दिवसातच आटपला आहे. मात्र गाळप चार लाख पाच हजार टन झाले आहे. जवळपास असलेल्या साखर कारखानदारांनी गेल्या पाच ते सात वर्षात ऊसाला कमी दर देऊन शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसले होते. परंतु नवख्या कारखान्याने प्रतिटन तीन हजार दोनशे रुपये दर देऊन शेतकऱ्यांच्या ऊसाला काही प्रमाणात योग्य भाव दिला असल्याने शेतकऱ्यातून समाधान व्यक्त केले जात आहे.